ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण बाजार म्हणजे शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचा अभ्यास सहजरित्या आपल्या बंधू भगिनींना करता यावा यासाठी मी क्रमशः आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य तसेच जे बंधू भगिनींनी कंपन्यांचे नाव कमेंट करतील अशा कंपन्यांचे क्रमशः 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्यानुसार ऑइल इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ मी बनवला होता. त्यामध्ये मी एक आवाहन केले होते की तुम्हाला हवे असेल त्या कंपनीचे नाव कमेंट करा. त्यानुसार एका बंधूंनी Ksolves India limited ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Ksolves India limited ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना त्या प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Ksolves India limited. Ksolves India limited ही कंपनी सॉफ्टवेअर सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या पुढील प्रमाणे आहेत. त्या म्हणजे Tata Elxsi, Inventure Snow, Newgen Soft, Nazara, CE Infosys, Tanla platform, CE Infosystem. मित्रांनो, ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी किंवा तुम्हाला हवे असेल ते आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 6 ऑगस्ट 2025 व आज Ksolves ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 319 रुपये 60 पैसे एवढी आहे. मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यातील जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो म्हणजे 52 वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत आहे 1004 रुपये व 52 वीक लो किंमत आहे 310 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास Ksolves ह्या कंपनीचा एक शेअर्स 1467 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास Ksolves ह्या कंपनीचा एक शेअर्स 38 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूने विकले तर त्याची किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर Ksolves ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 757 करोड रुपये. मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा मागील 5 वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीला 2025 साली 34 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 34 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2023 साली 24.72 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2022 साली 15.73 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2021 साली 8.94 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजेच थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये प्रमोटर होल्डिंग, प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा हा Ksolves कंपनीत सुमारे 58.94% आहे. पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य जनता, म्हणजे ते कुठली संस्था वगैरे काय नसती, सामान्य जनता म्हणजे FII, DII, promoter सोडून जो वर्ग राहील त्याला पब्लिक असे म्हणतात. तर त्यांचा हिस्सा 37.25% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था, त्यांचा हिस्सा फक्त 0.48% आहे. पुढचा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे DII, म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर त्यांचा हिस्सा फक्त 0.01% आहे. तर मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, Ksolves ह्या कंपनीला 2021 साली 8.94 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 34 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच Ksolves ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 1467 रुपयाला मिळत होता, तोच 5 वर्षापूर्वी 38 रुपयाला मिळत होता. तोच Ksolves ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता 319 रुपये 60 पैशाला मिळत आहे. म्हणजेच काय, तर Ksolves ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये 2 वर्षापूर्वी 1467 किंवा त्याच्या पटीत कितीही, म्हणजे कमीत कमी 1467 किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम गुंतवली असती, 5 वर्षापूर्वी 38 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम गुंतवली असती तर त्याचे आज 319 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, 5 वर्षापूर्वी 38 रुपये गुंतवलेले त्याचे आज 319 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीचा अभ्यास करताना निष्कर्ष क्रमांक 2 असा निघतो की Ksolves ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 58.94% म्हणजे उत्तम आहे. लक्षात घ्या, प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, त्या कंपनीचे मालक, त्यांचा हिस्सा 58.94% आहे. परंतु पुढचे जर मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर त्यामध्ये FIIचा हिस्सा हा खूपच कमी म्हणजे 0.48% आहे. DII म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था, जे पूर्ण शेअरचा अभ्यास करून म्हणजे त्या कंपनीचा अभ्यास करून अभ्यासपूर्ण गुंतवणूक करत असतात, त्यांचा हिस्सा फक्त 0.01% आहे. तर पुढचा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिकचा हिस्सा हा 37.25 म्हणजे प्रमोटर होल्डिंगच्या खालोखाल सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक म्हणजे आम जनता. आम जनता जे असते ते अफवांवर विश्वास ठेवून किंवा टिप्सवर विश्वास ठेवून त्या शेअर्समध्ये गुंतवणूक करत असते. हा गुंतवणूकदार घटक जो असतो तो विश्वसनीय नसतो. तो अफवांवर विश्वास ठेवून कधीसुद्धा त्याच्यात विक्रीचा दबाव वाढवू शकतो. म्हणजे थोडक्यात बघा, Ksolves ह्या कंपनीचा 2 वर्षापूर्वी 1467 रुपयाला असलेला शेअर्स काही अफवांमुळे खाली आला, तेव्हा तो पुन्हा 1467 रुपये होणार ह्या अफवेमुळेच पब्लिकचा हिस्सा खूप वाढलेला आहे. म्हणजेच काय, तर प्रमोटर होल्डिंगनुसार कंपनी उत्तम आहे, परंतु FII DIचा हिस्सा खूपच कमी आहे, त्यामुळे ती गुंतवणुकीसाठी उत्तम म्हणता येणार नाही, तर योग्य म्हणता येईल. मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीचा अभ्यास करताना निष्कर्ष 3 काय निघतो की Ksolves ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे, परंतु तो अत्यंत कमी आहे. म्हणजेच काय, तर ही पब्लिक लिमिटेड कंपनी असून खाजगी कंपनीसारखा नेट प्रॉफिट म्हणजे 34 करोड रुपये फक्त आहे. आणि तिचे पेअर्स म्हणजे त्या कंपनीसारख्याच इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्यांच्याशी तुलना केली तर Ksolves या कंपनीचा 37वा नंबर लागतो. म्हणजेच त्याच्या आधी खूप टाटा एलेक्सी ही कंपनी ह्या सेक्टरमधील सर्वात टॉपची कंपनी आहे, तर त्याचा नेट प्रॉफिट प्रचंड वाढलेला आहे. तर त्यानुसार Ksolves ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, Ksolves ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच जास्तीत जास्त बंधू भगिनींपर्यंत Ksolves ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपण जे आत्ता कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे व त्यातून निघाला निष्कर्ष हे जे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत, हे व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत.
परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हेच सदर चालू करणार आहोत. तर त्यामध्ये शेअर म्हणजे काहीचपासून शेअर बाजारासाठी मानसिकता कशी हवी, शेअर बाजारासाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते याचे क्रमशः व्हिडिओ बनवणार आहेत. परंतु त्यासाठी आपले सबस्क्रायबर वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.